हाय यूट्यूब फॅमिली, नमस्कार. तर चला आपण आज बघतोय चवळी बनवतोय. तर चवळी बनवण्यासाठी घेतली आपण मोठी चवळी घेतली आहे. ते मोठी चवळी आपण चांगले असे दोन तीन पाण्याने धुवून घ्यायची आहे. त्याच्यात आपल्याला बारीक चवळी पण भेटते, पण आपण आता मोठी चवळी, कारण मला मोठी चवळी आवडते म्हणून मी मोठी घेतली. तुम्हाला कोणती आवडते त्या हिशोबाने तुम्ही घेऊ शकता. त्यासोबत आपण पाण्याने चांगलं धुवून घेतली चवळी, बघू शकता. त्याचप्रकारे आपलं गॅस पण चालू केला आहे. कुकर ठेवून घेऊया गॅसवर आणि आपण त्याच्यात चवळे सोडून घेऊया. बघू शकता. त्याच प्रकारे आपण आता बटाटा पण घेतलं, बटाटे शिलून घेऊया, कारण बटाटा चवळीमध्ये छान लागतं म्हणून मी बटाटा पण घालते. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नसेल आवडत तर कसे पण बनवू शकता. याचे जास्त बारीक तुकडे नाही करायचे, मीडियम ठेवायचे बटाट्याचे. बटाटे पण आपण घालून घेतले. त्याचप्रकारे आपण आता मीठ घालून घेऊया चन चवीनुसार.
ते विचारलं कधी येते का? आशा, विचारलं का कधी येते?
नाही. नाही ना.
तसंच भातात पण आपण मीठ टाकून घेतले आहे.
बरेच काय ते सांगतील स्वतःहून.
हा.
ते ते सांगतील ना स्वतःहून.
अरे सांगायचं स्वतःहून ते कधी तीन दिवस अगोदर सांगतील.
आपण आता कुकरला झाकण लावून घेऊया. चवळी मोठी चवळी जास्त नाही शिजवायची, मीडियम शिजवायची, कारण आपण रशात पण शिजवतो ना उकळी यायला, त्या हिशोबानेच चवळी शिजवायची. जास्त चवळी शिजवली तर खायला मजा नाही येत, त्याच्यामुळं तुम्ही मीडियमच शिजवा. तसंच आपण आता तांदूळ काढून घेऊया, कारण आपलं तांदळाचं पाणी पण गरम झालं आहे. तर मी तांदूळ घेऊन येते.
<laughs>
बघू शकता तांदूळ. तर पाच लोकांच्या हिशोबाने मी दीड किलो तांदूळ घेतले. दीड किलो मतलब दे दीड ग्लास तांदूळ घेतले.
तर असे दोन तीन पाण्याने चांगले धुवून घ्यायचे, कारण त्याच्यात पावडर मिक्स पावडर पण असते ना, किडे नाही लागावा म्हणून, त्यामुळं चांगले धुवून घ्यायचे दोन तीन पाण्याने, कारण त्याचं सफेद पाणी जवळ निघतं तेव्हा धुवायचं. कारण मला पाणी चोवीस घंटे, त्याच्यामुळं मी काय जास्त चांगलं व्यवस्थित धुते. बघू शकता किती वाईट पाणी निघते. असं स्वच्छ धुवून घ्यायचं. चला तर आपले तांदूळ धुवून झाले, आता टाकून घेऊया. पाणी काढून टाकू, कारण आम्ही पाणी काढून टाकतो भाताचं शिजल्यानंतर, त्या हिशोबाने मी पाणी घातलं आहे. तुम्हाला किती हवं आहे, तुम्हाला जर नसेल पाणी काढून टाकायचं तर तांदळाच्या हिशोबाने तुम्ही पाणी टाकू शकता त्यात, कारण मी पाणी टाक काढून टाकते म्हणून मी जास्त पाणी ॲड केलं आहे त्याच्यात. तर आपला भात पण तयार झाला आहे, बघू शकता. बघू शकता शिजला आहे चांगला, असा नरम शिजवायचा. आणि आता आपण त्याचं पाणी काढून घेऊया. स्लो गॅसवर परत आपण पाणी काढून स्लो गॅसवर ठेवणार आहे, म्हणून मी गॅस चालू ठेवला साईडला. तर आता आपण परत स्लो गॅसवर ठेवतोय. दोन किंवा तीन मिनटं ठेवायचे, जास्त नाही ठेवायचं, कारण ते पाणी जे असतं ना ते स भात सोकून घेतो आणि भात सुळसुळीत होतो. तसंच आपलं बाजूला कढई पण ठेवून घेतली, चवळी शिजून झाली. तसंच आपण घेतलं टमाटर, कारण माझ्याकडे एकच टमाटर होता आता सध्या, म्हणून मी एकच घेतला. तर तुम्हाला दोन किंवा तीन घ्यायचे तर घेऊ शकता, कारण दोन किंवा तम दोन किंवा तीन टमाटर असले तर ग्रेव्ही चांगली बनते, रस्सा चांगला बनतो. आणि त्यासाठी घेतला आपण लसूण, अद्रक, कढीपत्ता आणि कोथिंबीर आणि तीन कांदे.
तर आपण हे आता कांदे आपण बारीक कट करून घ्यायचे. जेवढे बारीक कट करणार तेवढा बारीक कांदा व्यवस्थित शिजला जातो आणि फ्राय होतो तेलामध्ये. तर आपल्याला तेलामध्ये फास्ट गॅसवर नाही आपल्याला फ्राय करायचा, स्लो गॅसवर करायचा, कारण जेवढं स्लो गॅसवर करणार तेवढा चांगल्या प्रकारे कांदा फ्राय होतो आणि खायला टेस्टी लागते चवळी. कांदा असं म्हणजे जेवणाच्या टायमाला आपल्याला कचकच नाही लागत. तर आपण हे कांदे कट करून घेतले. टमाटर एक आहे तर आपण टमाटर पण कट करून घेऊया. आपण आता हे टमाटर आणि मिरची, लसूण, अद्रक आपण मिक्सरला काढून घेऊया. दोन कांड्या घेतल्या होत्या, त्याच्यातलं मी अर्धाच टाकते. त्याचप्रकारे आपण आता तेल कढईत टाकून घेऊया. तुम्हाला जेवढं तरीवालं पाहिजे त्या हिशोबानेच तेल घाला. मी आता हे मिक्सरला काढून घेते. आपला हिरवा मसाला आहे हा, याच्यात आपण लाल मिरची ॲड नाही केली. तर चला आपलं तेल पण आता गरम झालं चांगलं. त्याचप्रकारे आपण राई पण घालून घेऊया. थोडंसं जिरं पण घालून घेऊया. जिरं राई अशी तडकली का त्यानंतर आपण कांदे घालून घेऊया. कढीपत्ता टाकून घेऊया. कढीपत्ता तडकला की आपण त्याच्यात कांदे सोडून घेऊया. कांदे आपल्याला व्यवस्थित असे स्लो गॅसवर ब्राऊन होईस्तोवर फ्राय करायचे आहे तेलामध्ये.
चला तर आपला कांदा फ्राय होतोय. त्याचप्रकारे आता आपण घेतल्या हिरव्या मिरच्या घेतल्या, ह्या तळून खायच्या मिरच्या आहेत. तर आपण जेवणाबरोबर आपण तळून खातोच तिखट काहीतरी तोंडी लावायला, कधी लोणचं, कधी लसणाची चटणी, कधी हिरवी मिरची, कधी लसणाचा ठेचा, हिरवी मिरचीचा ठेचा, कधी शेंगदाण्याची चटणी. तर मी आज हे घेतलं, माझ्याकडं नव्हतं ते, काहीतरी कधी कधी नवीन. तर मी चार पाचच मिरच्या घेतल्या आणि फोल्ड करून असं मधून कट करून घ्यायचे आहे. त्याचप्रकारे आपला कांदा पण ब्राऊन झाला, बघू शकता. आपण कुकरचं झाकण काढून घेऊया. परत कांदा हलवून घेऊया आपण. थोडीशी कोथिंबीर आपण मिक्सरला लावून घेऊया. कुकरचं झाकण पण खुललं, बघू शकता आपला मसाला तयार आहे, ग्रीनवाला हिरवा मसाला तयार आहे आपला. त्याचप्रकारे आपण चवळी पण बघून घेऊया शिजली का नाही. तर आपली चवळी पण शिजून रेडी आहे, बघू शकता तुम्ही. मीडियम शिजवायची, जास्त शिजवली तर टेस्ट नाही येत. मीडियम शिजवले ना तर आपण रशात पण त्याला पाच मिनटं किंवा दहा मिनटं शिजवू शकतो. आपण ग्रीन मसाला टाकून घेऊया, हिरवा मसाला असं मस्तपैकी हलवून घेऊया. जेवढा तुम्ही स्लो गॅसवर मसाला तळून घेणार व्यवस्थित ब्राऊन होईस्तर असा, तर आपण कोथिंबीर पण घालून घेऊया. थोडीशी कोथिंबीर नंतर आपण वरून टाकून घेऊया चवळीवर. तसं मसाल्याला तेल सोडायला सुरुवात झाली. त्याचप्रकारे आपण धने पावडर एक चम्मच टाकून घेऊया. एक चम्मच हळद टाकून घेऊया. सगळं हलवून घ्यायचं. तर आता आपल्या मसाल्याला हळद आधी नाही टाकायची, हलका मसाला अर्धा तळून झाला की मग घालायची हळद. थोडंसं तेल आपण अजून घालून घेऊया.
तर आपला मसाला फ्राय झाला आहे मस्तपैकी, बघा बघू शकता. असं फ्राय करायचं आहे मस्त तेल सोडून. किचन किंग आहे हा. हा कुठल्याही भाजीमध्ये आपण यूज करू शकतो. हिरवी भाजी म्हणा किंवा आपली रश्श्यावाली रश्श्यावालं कालवण म्हणा, त्याच्यात आपण ॲड करू शकतो. त्याच बाजूला माझे मिस्टर पण आले, त्यांना जायचे जॉबवर, तर ते विचारते काय बनवती. त्यांना नव्हतं माहीत व्हिडिओ चालू आहे.
हम्म,
तसंच आपला मसाला झाला आहे रेडी, बघू शकता. असा तुम्हाला व्यवस्थित जास्त मसाल्यात मेहनत आहे, जेवढा तुम्ही मसाल्याला व्यवस्थित तळून घेणार स्लो गॅसवर तेवढी चव येते. थोडीशी आपण लाल मिरची पावडर घालूया, कारण कलरसाठी फक्त, जास्त नाही घालायची. हिरवी मिरची आणि लाल मिरचीचं कॉम्बिनेशन खूप छान आहे, कलर पण छान देते. तर आपलं मसाला रेडी, आपण त्याच्यात चवळी आणि बटाटा घालून घेऊया. थोडंसं आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं, तुम्हाला किती ग्रेव्ही हवे, किती पातळ हवे, किती घट्ट हवे, त्या हिशोबाने तुम्ही पाणी घालून घ्यायचं आहे कढाईमध्ये.
हा. काय? हा. बॅग घेऊन जा ना. बॅग घेऊन जा ना. जा घेऊन.
कारण आपण मीडियम शिजवली चवळी तर आपण अजून त्याला पाच एक किंवा पाच किंवा दहा मिनटं शिजवायची स्लो गॅसवर. तर फास्ट गॅसवर ठेवलं तर आपलं पाणी कमी होतं, पटापटा शिजत नाही म्हणजे व्यवस्थित. तर बघू शकता मी एवढं पाणी ॲड केलं त्याच्यात. चला तर आपण आता दुसऱ्या गॅसवर आपण त्याला शिफ्ट करून घेऊया. तर आपल्या बाजूला तवा पण ठेवून घेतला. पीठ मी पाच मिनटं पहिले मळून ठेवलं होतं. कधी पण पीस पीठ आहे ना पाच मिनटं पहिले मळून ठेवायचं, कारण ते पीठ पाच मिनटं आधी मळून ठेवल्यामुळे नरम होतं आणि चपाती आपली साईडनं फाटत नाही आणि बनवायला पण इझी पडते. आता आपण आता पीठ थोडंसं तेल घालून मळून घेतलं आहे, परत नरम करून घेतलं आहे.
नरम असं करून घ्यायचं, बघू शकता तुम्ही. तसंच आपलं बाजूला चवळी पण ठेवून घेतली. तर आपलं बघू शकता नरम झाले पीठ मस्तपैकी. चला तर आपण बनवतोय आता चपात्या. तवा पण गरम झालाय मस्त. तुम्ही किती पुडत्याची चपाती बनवता मला कमेंटमध्ये नक्की सांगा. कोणाकोणाला चार पुडत्याची आवडते, पण मी दोनच पुडत्याची बनवते, कारण मला हीच आवडते. कारण नरम पण होते लवकर, फुगते पण छान आणि लाटायला पण खूप इझी जाते. चार कोण्याची बनवली तर मग चार पुडत्याची जर बनवली तर लाटायला थोडा टाईम जातो, कारण त्याला गोल आकार द्यायला टाईम लागतो. तर आपली चपाती गोलच असते, त्याच्यामुळं आपल्याला लाटायला इझी पडते. त्याच्यामुळं दोन पुडत्याची पण बनवून बनवायचे ट्राय करा. आपला टाईम खूप कमी लागतो आणि चपात्या पण फास्ट फास्ट होतात. तर आम्ही तेलाची चपाती खातो, सुकी चपाती कोणीच नाही खात आमच्या घरात. तर त्या हिशोबाने मी चला तर आपली चपाती झाली, टाकून घेऊया तव्यावर. त्याचप्रकारे आपण दुसरी पण चपाती लाटायला सुरुवात करूया. त्याचप्रकारे आपण चवळी पण बघू झाली का नाही. बघू शकता कसं मस्त काही कलर आला आहे चवळीला. तर जास्त पातळ पण नाही, जास्त घट्ट पण नाही, मीडियम बघा, कारण आपण जे किती पाणी टाकलं होतं ते किती कमी झालं. तसेच आपण पलटी मारून घेतली चपातीला, झाकण ठेवून घ्या चवळीवर. त्याचप्रकारे आपण चपातीवर तेल घालून घेऊया. आम्ही तेलाची चपाती खातो, सुकी नाही. तर चला चपातीला पण आपण पलटी मारून घेऊया आता. आपली चपाती पण शेकून झाली आहे, बघू शकता. तसेच आपण दुसरी चपाती पण बनवून घेतोय. चला तर आपली चपाती शेकून झाली, त्याला फोल्ड करून घेऊया. कधी पण चपातीला असं फोल्ड करून घ्यायचं.
दुसरी पण चपाती आपण लाटायला सुरुवात करूया. दुसरी पण चपाती आपली तयार झाली, ती पण टाकून घेऊया. त्याचप्रकारे तिसरी पण चपाती आपण घेतली. चला तर आपल्या चपात्या बनवून रेडी झाल्यात, बघू शकता. तसंच मला कामाला पण जायला उशीर झाला आहे, तर मी थोडंसं फास्ट फास्ट बनवलं आहे, तेवढा टाईम नव्हता माझ्याकडं. चला तर आपल्या चपात्या बनवून रेडी आहेत. तर आपण घेतल्या आहे तळून खायच्या मिरच्या घेतल्यात ह्या, ह्या तिखट नसतात, लहान मुलं पण खाऊ शकतात. तर याला आपण तेल घालून घेऊया आणि थोडे दोन तीन लसणाच्या पाकळ्या पण टाकून घेतल्या सोबत, कारण ल लसणाने कसे मिरची फ्राय होते तर टेस्ट पण येते लसणाचे आणि खायला छान लागते. त्याचबरोबर आपण बघू आता ताट बनवून घेऊया जेवणाचं. तर हा लेटसवाला पत्ता आहे, तर बऱ्याच वेळेस तुम्ही बघितला असेल बर्गर खाताना. मला सर्दी झाल्यामुळं माझा आवाज बरोबर नाही आहे. हा आपण धुवून घेतला व्यवस्थित. तर बर्गरचा पत्ता जो असतो आपण तो आपला इंडियाचा नाही आहे, त्याच्यामुळं तो ऑन ऑनलाईनच भेटतो, मार्केटमध्ये नाही भेटत. तर मी मागवते कधी कधी, मला आवडतो म्हणून. त्याचप्रकारे आपण चवळी पण काढून घेतली ताटामध्ये, झाकण ठेवून घेऊया चवळीवर. त्याचप्रकारे आपला भात पण तयार होत झालेला होता. आपण जेवणामध्ये भात पण घेऊया. बघू शकता किती मोकळा झाला भात व्यवस्थित.
तसंच बाजूला मिरची पण फ्राय होते. तर मिरची पण आपण बघून घेऊया झाली की नाही, पलटी मारून घेऊया अशी व्यवस्थित. तर आपली मिरची पण तयार झाली आहे आता. थोडंसं तेल कमी पडलं, तेल पण घालून घेऊया. थोडंसं मीठ घालायचं, जास्त नाही घालायचं. आपण ही शिजून नाही बनवते, आपण डायरेक्ट तव्यावर फ्राय करतोय, त्याच्यामुळं ते ते मीठ आहे ना मिरचीलाच असतं. पाण्यात आपण शिजवून बनवली तर ते पाण्यात निघून जातं, म्हणून आपण थोडं जास्त ॲड करायचं. त्या प्रकारे हळद पण टाकून घेतली. थोडीशी हळद फक्त कलरसाठी टाकायची आणि टेस्ट लागते चांगली मिरचीची हळदीनं. तर आपल्या मिरच्या अशा चांगल्या फ्राय झाल्या, मस्तपैकी नरम झाल्या. आणि अशी फ्राय बनवून केली मिरची फ्रायवाली तर ही खराब नाही होत. आणि आपण जी पाण्यात बॉईल करून बनवतो, शिजवून बनवतो, ती थोडी लवकर खराब होते. ही मिरची दोन दिवस राहू शकते. तर आपण मिरची पण काढून घेऊया जेवणामध्ये, ताटामध्ये. तर जेवणामध्ये मला मिरची खूप आवडते, लसणाची असो या शेंगदाण्याची असो किंवा खोबऱ्याची असो किंवा ठेचा असो लसणाचा. तर मी हे तिन्ही पण वस्तू मी बनवून ठेवते कधी पण एमर्जन्सीमध्ये. तुम्हाला कसं वाटलं माझं जेवण, चवळी चपाती आणि लेटेस्ट पत्ता? तर चला मित्रांनो, मस्त खा, स्वस्त राहा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि फॉलो करा. तर असे चांगले चांगले व्हिडिओ बघण्यासाठी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, फॉलो करा. बघू शकता किती छान कलर आला. तर मस्त खा, स्वस्त राहा. Okay, bye.